कोपरगाव तालुक्यातील गोदावरी उजव्या कालव्यानजीक सुरेगाव ग्रामपंचायत हद्दीतील वाल्मिक अहिरे व पंडित अहिरे यांचे कुशनचे दुकान मंगळवारी मध्यरात्रीला अज्ञातांनी पेटवून दिल्याने कुशन दुकान जळून भस्मसात झाल्याने मोठे नुकसान झाले असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यातील कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूहाचे आसवनी विभागाच्या गेटसमोरील गोदावरी उजव्या कालव्यानजीक वाल्मिक दौलत अहिरे व पांडुरंग दौलत अहिरे यांचे गेले 30 वर्षांपासून कुशन व्यवसायाचे दुकान आहे. परंतु मंगळवारी रात्री 1 वाजेच्या सुमारास दुकानाला आग लागल्याचे समजताच वाल्मिक अहिरे व पंडित अहिरे यांनी घटनास्थळी धाव घेतली असता या ठिकाणी काळे कारखान्याचे अग्निशमकच्या माध्यमातून आग विझवण्यात यश आले असल्याने आजूबाजूच्या दुकानांपर्यंत आग पोहोचली नसून मोठी हानी टळली आहे. सदर दुकान कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पेटवून दिल्याचा संशय दुकान मालकांनी व्यक्त केला असून पोलिसांनी याचा शोध घ्यावा अशी मागणी केली आहे. दुकानातील सर्व वस्तू आगीत भस्मसात झाल्याने पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. या आगीत दुकानाचे मोठे नुकसान झाले असून वाल्मिक यांचे 75,000 तर पंडित यांचे 1,60,000 रुपयांचे माल जळून खाक झाला आहे. अहिरे यांची परिस्थिती हलाखीची असल्याने त्यांना शासनाकडून मदत मिळावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान अहिरे यांचे कुशनचे दुकान जळाल्याने मोठे नुकसान झाले आहे. तरी सदरच्या घटना होऊ नयेत यासाठी कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूहाचे बाजूच्या गेटवरती CCTV कॅमेरे बसवण्यात यावे, तसेच सुरेगाव व कोळपेवाडी ग्रामपंचायत प्रशासनाकडून मदतीचे आश्वासनही देण्यात आले असल्याचे वाल्मिक कोळपे आणि सूर्यभान कोळपे यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Suregaon, Kopargaon.
मी वाल्मिक दौलत अहिरे, पाटाच्या कडाला माझं दुकान असं हे रात्री अज्ञात व्यक्तींनी 1 वाजता दुकान जाळलं, तरी मला लाखोचं नुकसान झालेलं आहे. त्याच्या रोल, कापडाचे रोल वगैरे कुशनचं काम करीतो मी. रक्षकांनी.